नमस्कार, Jayashree Jadhav J J food and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करायले. मी आता माझ्या स्टाईलची भेंडी दाखवायला लागले. भेंडी स्वच्छ धुवून निथळून याच्या पुढचे देठ काढून मध्यभागी अशा चिरा मारायले. हे मी दोन पा चमचे धने पावडर घेतली. मी याच्यात थोडी हळद घालायली अर्धा चमचा. मी अख्खेच जिरे टाकायला लागले. याच्यात मीठ घालायले. याच्यात मी अंबारीचा कांदा ल म्हणजे कांदा लसूण मसाला जो आहे ना अवेलेबल तो टाका. आणि याच्यात मी थोडं तिखट टाकायले. आणि हे बघा आमचूर पावडर टाकायले, जरा चटपट खायला आवडतं ना आपल्याला. हो का. आता हे कालवून मी भेंडीमध्ये भरते. थोडंसं तेल टाकते आणि थोडं पाणी टाकून मिसळते. चला आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता भेंडी टाकू आणि हलवून घेऊ. का मस्त आपली भेंडी तयार झालेली आहे. <coughs> बघा कसं आहे, ज्याला कूट कमी खायचं आहे, हिरव्या भाज्या खायच्यात त्यांनी मस्त भरपूर भेंडीची भाजी खा, काही वजन वाढणार नाही. आणि डायबिटीसला पण भेंडी चांगली असते. गवार भेंडी शुगरच्या माणसांना अवश्य खावी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त भेंडी करून खावा.